नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 16, 17 आणि 18 मार्च अशा 3 दिवसीच्या करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, युनेस्कोच्या जागतिक वारसा केंद्राने भारताच्या तात्पुरत्या यादीत किती स्थळे समाविष्ट केली आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 6 स्थळे. मार्च 2025मध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा केंद्राने भारताच्या तात्पुरत्या यादीत 6 स्थळांचा समावेश केला आहे. तर हे 6 स्थळे कोणते आहेत बघा. कांगेर व्हॅली राष्ट्रीय उद्यान छत्तीसगड, मुदुमल मेगालिथिक मेन्नीर तेलंगणा, अशोकन शिलालेख स्थळे हे अनेक राज्यांमध्ये आहे, 64 योगिनी मंदिर मध्य प्रदेश आणि ओडिसा, गुप्त मंदिरे हीही भरपूर राज्यात आहेत, बुंदेलांचे राजवाडे आणि किल्ले हे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश. तर या 6 स्थळांचा भारताच्या तात्पुरत्या यादीमध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा केंद्राने समावेश केलेला आहे. भविष्यात जागतिक वारसा यादीत समाविष्ट होण्यासाठी जागतिक वारसा केंद्राच्या तात्पुरत्या यादीत मालमत्ता समाविष्ट करणे किंवा स्थळे समाविष्ट करणे अनिवार्य आहे. तात्पुरत्या यादीत आता भारतात एकूण 62 साईट्स आहेत. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत आतापर्यंत एकूण 43 स्थळांचा समावेश करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, कोणते राज्य स्वतःचे सर्च करण्यायोग्य इंजिन सुरू करणारे भारतातील पहिले राज्य बनले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पंजाब. मार्च 2025मध्ये पंजाब विधानसभेने 1947 पासून आजपर्यंतच्या पंजाब विधानसभेच्या कार्यवाही आणि प्रक्रियांमध्ये प्रवेश करण्यासाठी आपले एक शोध इंजिन सुरू केलेले आहे. असा प्रकल्प सुरू करणारी पंजाब विधानसभा ही देशातील पहिली विधानसभा ठरली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड 2025 कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, RBI. Reserve bank of इंडियाला सेंट्रल बँकिंग लंडनद्वारे डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड 2025 प्रदान करण्यात आलेला आहे. मध्यवर्ती बँकेत कागदाचा वापर कमी करणाऱ्या प्रवाह आणि सारथी या डिजिटल उपक्रमांसाठी RBIची निवड करण्यात आलेली आहे. म्हणजे या दोन उपक्रमांसाठी हा RBIला पुरस्कार देण्यात आलेला आहे. जानेवारी 2023मध्ये सुरू झालेल्या सारथी उपक्रमामुळे कर्मचाऱ्यांना कागदपत्रे सुरक्षितपणे साठवता येतील आणि शेअर करता येतील. तर प्रवाह पोर्टलद्वारे सादर केलेली आणि प्रक्रिया केलेले कागदपत्रे नंतर सारथी डेटाबेसमध्ये जोडले जातात, जिथे ते RBI कार्यालयांमध्ये केंद्रीकृत सायबर सुरक्षा प्रणाली आणि डिजिटल ट्रॅकिंगसह डिजिटल पद्धतीने हाताळले जाऊ शकतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, TIE Mumbai hall of fame पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टायकोनतर्फे TIE Mumbai hall of fame पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. देवेंद्र फडणवीस यांना विकास, गुंतवणूक आणि जलसंधारण क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. टायकोन ही एक व्यवसाय आणि स्टार्टअप इकोसिस्टीम आहे. तर टायकोन तरुण आणि उदयोन्मुख उद्योजकांसमोरील संधी आणि आव्हानांवर लक्ष केंद्रित करते.
नेक्स्ट आहे, तेजस लढाऊ विमानाने हवेतून हवेत मारा करणाऱ्या कोणत्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अस्त्र क्षेपणास्त्र. भारताच्या स्वदेशी बनावटीचे हलके लढाऊ विमान तेजसने 12 मार्च 2025 रोजी स्वदेशी बनावटीच्या हवेतून हवेत मारा करणाऱ्या अस्त्र क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली. ही चाचणी ओडिसाच्या चांदीपूर किनारपट्टीवर करण्यात आलेली आहे. अस्त्र क्षेपणास्त्र हे 100 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर असलेल्या लक्ष्यांना व्यस्त ठेवण्यासाठी डिझाईन केलेले आहे. हे क्षेपणास्त्र यापूर्वीच भारतीय हवाई दलात समाविष्ट करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, क्रिस्टोफर लक्सन हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत जे भारताच्या 5 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, न्यूझीलंड. न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन हे 5 दिवसांच्या भारत दौऱ्यावर नवी दिल्लीत दाखल झालेले आहेत. पंतप्रधान म्हणून लक्सन हे त्यांच्या पहिल्याच भारत दौऱ्यात 16 ते 20 मार्च दरम्यान भारत दौऱ्यावर येत आहेत. क्रिस्टोफर लक्सन हे 10व्या रायसिना डायलॉग 2025च्या उद्घाटन सत्रात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील आणि मुख्य भाषणे देतील. ते राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेणार आहेत. पंतप्रधान लक्सन हे मुंबईलाही भेट देतील, जिथे ते व्यावसायिक नेत्यांशी संवाद साधतील. नेक्स्ट आहे, 13 मार्च 2025 रोजी स्पॅडेक्स मिशन अंतर्गत कोणत्या अंतराळ संस्थेने 2 उपग्रह अनडॉक केले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, इस्रो. 13 मार्च 2025 रोजी भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने स्पेस डॉकिंग प्रयोग मिशन अंतर्गत 2 उपग्रहांचे अनडॉकिंग यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. इस्रोने 30 डिसेंबर 2024 रोजी स्पेस डॉकिंग मिशन यशस्वीरित्या प्रक्षेपित केले. आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा येथील इस्रोच्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून PSLV 60 रॉकेटद्वारे हे मिशन लॉन्च करण्यात आले. या मोहिमेअंतर्गत SDX-01 आणि SDX-02 उपग्रह पाठवण्यात आले होते. डॉकिंग प्रयोग हा 16 जानेवारी 2025 रोजी पूर्ण झालेला होता. डॉकिंग म्हणजे काय, तर दोन अंतराळयानांची भेट आणि सामील होणे, एकत्र करणे. आता हे दोन्ही उपग्रह अनडॉक करत आहेत, म्हणजेच विभक्त झालेले आहेत. अंतराळात उपग्रहांना डॉक आणि अनडॉक करणारा भारत हा जगातील चौथा देश ठरलेला आहे. यापूर्वीचे 3 देश कोणते आहेत बघा, अमेरिका, चीन आणि रशिया. आणि या देशांनंतर चौथा देश आपला भारत देश ठरलेला आहे. नेक्स्ट आहे, गोल्ड मर्क्युरी पुरस्कार 2025 कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दलाई लामा. शांतता, अहिंसा आणि पर्यावरण संरक्षणाला प्रोत्साहन दिल्याबद्दल दलाई लामा यांना 2025चा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. गोल्ड मर्क्युरी इंटरनॅशनल या ग्लोबल गव्हर्नन्स थिंक टँकने त्यांना हा पुरस्कार दिला आहे. 14वे दलाई लामा तेनझिन ग्यात्सो हे तिबेटी बौद्ध धर्माचे आध्यात्मिक नेते म्हणून ओळखले जातात. दलाई लामा यांना 1989मध्ये शांततेचा नोबेल पुरस्कारही मिळालेला होता.
नेक्स्ट आहे, 2025च्या QS world university रँकिंगमध्ये भारतातील किती विद्यापीठांचा समावेश करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 79. मार्च 2025मध्ये क्वाक्वेरेली सायमन्स म्हणजेच QSने 2025साठी विषयानुसार जागतिक विद्यापीठ रँकिंगची 15वी आवृत्ती प्रकाशित केली आहे. या रँकिंगमध्ये जागतिक शैक्षणिक उत्कृष्टतेचा व्यापक आढावा देण्यासाठी 5 प्राथमिक निकषांचा वापर केला जातो. हे 5 निकष कोणते आहेत बघा. शैक्षणिक प्रतिष्ठा, नियोक्ता प्रतिष्ठा, प्रतिपेपर संशोधन उद्धरण, H index आणि आंतरराष्ट्रीय संशोधन नेटवर्क. मॅन्चेस्टर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीने QS world university ranking 2025मध्ये सलग 13व्या वर्षी अग्रगण्य स्थान मिळवलेले आहे. QS world university रँकिंगमध्ये शीर्ष 5 युनिव्हर्सिटी कोणत्या आहेत बघा. Massachusetts Institute of Technology Cambridge America, Imperial College London UK, Oxford Vidyapeeth Oxford UK, Harvard Vidyapeeth Cambridge America, Cambridge Vidyapeeth Cambridge UK. Next आहे QS बघा, QS जागतिक विषयानुसार रँकिंग 2025मध्ये 79 भारतीय विद्यापीठांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये भारतातील 9 उच्च शैक्षणिक संस्थांनी टॉप 50मध्ये स्थान मिळवलेले आहे. अभियांत्रिकी, खनिज आणि खाणकाम विषयांच्या यादीत IIT Bombay आणि IIT Kharagpur अनुक्रमे 28व्या आणि 45व्या क्रमांकावर आहेत. IIT Delhi आणि IIT Bombay यांनी यावर्षी त्यांच्या क्रमवारीत सुधारणा करून 26व्या आणि 28व्या स्थानावर पोहोचलेले आहेत. IIM Ahmedabad 27व्या स्थानावर तर IIM Bengaluru ही 40व्या स्थानावर पोहोचली आहे. नेक्स्ट आहे, मुख्यमंत्री समृद्ध परिवार योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मध्य प्रदेश. मध्य प्रदेशच्या 2025-26च्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री समृद्ध परिवार योजना जाहीर करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री जगदीश देवरा यांनी विधानसभेत 4 लाख कोटीहून अधिक रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला आहे. या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना लाभाचे पॅकेज दिले जाईल. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबांना रोजगाराच्या संधी बळकट होतील. नेक्स्ट आहे, फेब्रुवारी 2025चा ICC पुरुष प्लेअर ऑफ the month म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शुभमन गिल. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने फेब्रुवारी 2025साठी ICC पुरुष आणि महिला खेळाडूंना महिन्यातील सर्वोत्तम पुरस्कार प्रदान केले आहेत. यामध्ये ICC पुरुष खेळाडूचा पुरस्कार शुभमन गिल याला देण्यात आलेला आहे, तो भारताचा खेळाडू आहे. तर ICC महिला खेळाडूचा पुरस्कार ऑस्ट्रेलियाच्या अलाना किंग हिला देण्यात आलेला आहे. शुभमन गिलने तिसऱ्यांदा ICC पुरुष खेळाडूचा पुरस्कार जिंकलेला आहे. नेक्स्ट आहे, 15वी हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2025 कोणी जिंकली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, झारखंड. झारखंडने हरियाणाचा पराभव करून 15वी हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2025 जिंकली आहे. हरियाणा येथील ताऊ देवी लाल कॉम्प्लेक्स पंचकुला येथे अंतिम सामना झाला. मिझोरामने तिसरे स्थान मिळवले तर महाराष्ट्र चौथ्या क्रमांकावर राहिले. 2011मध्ये हॉकी इंडियाने पहिली हॉकी इंडिया वरिष्ठ महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप आयोजित केली होती.
नेक्स्ट आहे, अटुकल पोंगल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, केरळ. 13 मार्च 2025 रोजी केरळची राजधानी तिरुवनंतपुरम येथे जागतिक स्तरावर महिलांचा सर्वात मोठा मेळावा अटुकल पोंगलम साजरा करण्यात आला. तिरुवनंतपुरम केरळमधील अटुकल भगवती मंदिरात हा उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. या उत्सवात स्त्रिया मातीच्या भांड्यात तांदूळ बनवलेले अन्न तयार करतात आणि ते अत्तुकल अम्मा यांना अर्पण करतात. 2009मध्ये 2.5 दशलक्षाहून अधिक महिलांनी या विधीमध्ये भाग घेतला आणि गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड केलेले होते. नेक्स्ट आहे, प्रसिद्ध ओडिया कवी रमाकांत रथ यांचे निधन झाले आहे. त्यांना पद्मभूषण हा किताब कोणत्या वर्षी देण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 2006. 16 मार्च 2025 रोजी ओडिया साहित्यातील सर्वात प्रसिद्ध आधुनिकतावादी कवी पद्मभूषण रमाकांत रथ यांचे निधन झाले. 1957मध्ये ते भारतीय प्रशासकीय सेवेत सामील झाले. ते 1992मध्ये ओडिसाचे मुख्य सचिव म्हणून निवृत्त झाले. त्यांनी 1993 ते 1998पर्यंत केंद्रीय साहित्य अकादमीचे उपाध्यक्ष आणि 1998 ते 2003पर्यंत अकादमीचे अध्यक्ष म्हणून काम पाहिले. रथ यांना 1977मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार, 1984मध्ये सरळ पुरस्कार, 1990मध्ये विशू सन्मान आणि 2009मध्ये साहित्य अकादमी फेलोशिपने सन्मानित करण्यात आले. रमाकांत रथ यांना 2006मध्ये पद्मभूषण हा भारताचा तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांच्या प्रसिद्ध झालेल्या कविता कोणत्या आहेत बघा, केटी दिनारा, अनेका कोठारी, संदिग्धा मृगया, सप्तम ऋतू आणि सचित्र अंधारा. नेक्स्ट आहे, फ्रीडम शील्ड नावाचा लष्करी सराव दक्षिण कोरिया आणि कोणत्या देशामध्ये सुरू झाला आहे? तर या प्रश्नाचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अमेरिका. फ्रीडम शील्ड हा 11 दिवसीय सराव दक्षिण कोरिया आणि अमेरिका यांच्यात आयोजित करण्यात आला आहे. हा सराव 10 ते 21 मार्च दरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, हॉकी इंडिया अवॉर्ड्स 2024मध्ये वर्षातील सर्वोत्कृष्ट पुरुष हॉकी खेळाडू म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, हरमनप्रीत सिंग. 2024मध्ये सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या हॉकीपटूंना हॉकी इंडियाने सन्मानित केले आहे. हॉकी इंडिया अवॉर्ड्स 2024चे विजेते वर्षातील सर्वोत्तम खेळाडू महिला खेळाडू ठरलेली आहे सविता पुनिया. वर्षातील सर्वोत्तम खेळाडू पुरुष हरमनप्रीत सिंग. वर्षातील सर्वोत्तम गोलरक्षक Savita Punia. Defender of the year पुरस्कार अमित रोहिदास. वर्षातील सर्वोत्तम मिडफिल्डर हार्दिक सिंग. वर्षातील सर्वोत्तम फॉरवर्ड अभिषेक. सर्वोत्कृष्ट उदयोन्मुख खेळाडू 21 वर्षाखालील महिला दीपिका. सर्वोत्कृष्ट उदयोन्मुख खेळाडू 21 वर्षाखालील पुरुष Arijit Singh Hundal. Hockey India major Dhyanchand जीवनगौरव पुरस्कार 1975 विश्वचषक विजेता संघ. नेक्स्ट आहे, अटल बिहारी वाजपेयी संस्थेचे उद्घाटन कोणत्या देशात झाले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मॉरिशस. मार्च 2025मध्ये Atal Bihari Vajpayee Institute of Public Service and इनोव्हेशनचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान नवीन रामगुलाम यांच्या हस्ते रेडिओट मॉरिशस येथे संयुक्तपणे उद्घाटन करण्यात आले. ही संस्था विविध मंत्रालये, सार्वजनिक कार्यालये, निमशासकीय संस्था आणि सरकारी उपक्रमांमध्ये मॉरिशसच्या नागरिक सेवकांच्या प्रशिक्षणाच्या गरजा पूर्ण करेल.
नेक्स्ट आहे, ICICI बँकेने सुरक्षा ऑपरेशन्सचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कमल वली. मार्च 2025मध्ये ICICI बँकेने कमल वली यांना त्यांच्या सुरक्षा ऑपरेशन केंद्राचे प्रमुख म्हणून नियुक्त केले आहे. याआधी त्यांनी Jio Platforms Limited, Wipro, IBM, Intex Technologies आणि स्पॅनको टेली सिस्टीम्स येथे काम केलेले आहे. ICICI bank ही भारतातील खाजगी क्षेत्रातील आघाडीची बँक आहे. ICICIचा पूर्ण नाव किंवा लॉंग फॉर्म काय होतं बघा, Industrial Credit and Investment Corporation of India. स्थापना आहे 1994, मुख्यालय आहे मुंबई आणि सध्याचे MD आणि CEO आहेत संदीप बक्षी. नेक्स्ट आहे, संयुक्त राष्ट्रांच्या नार्कोटिक ड्रग्ज आयोगाच्या 68व्या सत्राचे अध्यक्षपद पहिल्यांदाच कोणत्या देशाने भूषवले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत. संयुक्त राष्ट्र कमिशन ऑन नार्कोटिक ड्रग्जच्या 68व्या सत्राच्या अध्यक्षपदासाठी भारताची निवड करण्यात आली आहे. व्हिएन्ना येथील संयुक्त राष्ट्रातील भारताचे स्थायी प्रतिनिधी राजदूत शंभू एस कुमारन यांनी 10 ते 14 मार्च 2025 या कालावधीत ऑस्ट्रेलियातील व्हिएन्ना येथील संयुक्त राष्ट्र कार्यालयात अध्यक्षपद भूषवले. नेक्स्ट आहे, कोणत्या मंत्रालयाने पंतप्रधान युवा लेखक मार्गदर्शन योजना 2025 म्हणजेच PT युवा 3.0 सुरू केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शिक्षण मंत्रालय. मार्च 2025मध्ये भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या उच्च शिक्षण विभागाने प्रधानमंत्री युवा लेखक मार्गदर्शन योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश 30 वर्षाखालील तरुण लेखकांना प्रशिक्षित करणे हा आहे, जेणेकरून ते वाचन आणि पुस्तक संस्कृतीला प्रोत्साहन देऊ शकतील. प्रधानमंत्री युवा लेखक मार्गदर्शन योजना 2021मध्ये सुरू झाली, तर आता 2025मध्येही PM युवा 3.0 ही योजना लॉन्च करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक ग्राहक हक्क दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 15 मार्च. जागतिक ग्राहक हक्क दिन हा दिवस दरवर्षी 15 मार्च रोजी साजरा केला जातो. ग्राहक हक्क आणि गरजांबद्दल जागतिक जागरूकता वाढवण्याच्या उद्देशाने दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो. हे पहिल्यांदा 1983मध्ये सुरू करण्यात आले. 2025ची थीम आहे शाश्वत जीवनशैलीकडे न्यायाचे संक्रमण. दरवर्षी 24 डिसेंबर हा दिवस भारतात राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. बघा, जागतिक ग्राहक हक्क दिन 15 मार्च आणि राष्ट्रीय ग्राहक दिन हा 24 डिसेंबर रोजी. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशादरम्यान संयुक्त नदी आयोगाची 86वी बैठक पार पडली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बांगलादेश. 6 आणि 7 मार्च 2025 रोजी कोलकाता येथे भारत बांगलादेश संयुक्त नदीची 86वी बैठक पार पडली. याचे उद्दिष्ट होते भारत आणि बांगलादेश दरम्यान वाहणाऱ्या नद्यांच्या समस्येवर चर्चा करणे. 1996मध्ये भारत आणि बांगलादेश यांच्यात गंगाजल करारावर सही झाली होती, जी 2026मध्ये संपुष्टात येणार आहे. या कराराच्या नवीकरणासाठी ही चर्चा करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट आहे, खेलो इंडिया महिला तायक्वांदो चॅम्पियनशिप कोठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लखनौ, उत्तर प्रदेश. 8 मार्च 2025 रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त उत्तर प्रदेशातील लखनौ येथे खेलो इंडिया महिला तायक्वांदो चॅम्पियनशिप आयोजित करण्यात आली. केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण मंत्रालय, खेलो इंडिया, भारतीय क्रीडा प्राधिकरण, तायक्वांदो फेडरेशन ऑफ इंडिया आणि उत्तर प्रदेश तायक्वांदो असोसिएशन यांनी या स्पर्धेचे आयोजन केले होते. मुख्य पदक विजेते आहे लखनौ, यांनी 4 सुवर्ण, 4 रौप्य आणि 6 कांस्य पदके मिळवली. दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले आहे आग्रा, यांनी 4 सुवर्ण आणि 1 रौप्य मिळवलेले आहे. नेक्स्ट आहे, होला मोहल्ला हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पंजाब. होला मोहल्ला हा सण पंजाब राज्यात साजरा केला जातो. पंजाबमध्ये 13 ते 15 मार्च 2025 पर्यंत होला मोहल्ला उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवात शीख समुदायाचे लोक त्यांचे युद्धकौशल्य आणि शौर्य दाखवतात. 17व्या शतकाच्या उत्तरार्धात शीख धर्माचे 10वे गुरु गुरु गोविंद सिंग यांनी हा होला मोहल्ला उत्सव सुरू केला होता. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या एम्सने गंभीर आजारी मुलांसाठी पायोधी ही मानवी दूध बँक सुरू केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दिल्ली एम्स. एम्स नवी दिल्लीद्वारे मानवी दूध बँक पायोधी सुरू करण्यात आलेली आहे. ही अकाली आणि गंभीर आजारी अर्भकांना पाश्चराइज्ड मानवी दूध पुरवते. नेक्स्ट आहे, आशियातील सर्वात श्रीमंत उद्योजिका कोण बनली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रोशनी नादर. मार्च 2025मध्ये रोशनी नादर मल्होत्रा ही आशियातील सर्वात श्रीमंत व्यावसायिक महिला आणि भारतातील सर्वात श्रीमंत महिला बनली आहे. हिंदुस्तान कॉम्प्युटर्स लिमिटेड म्हणजेच HCL ग्रुपचे संस्थापक शिव नादर यांनी अलीकडेच कंपनीचा 47% हिस्सा मुलगी रोशनी नादर मल्होत्रा हिच्याकडे हस्तांतरित केलेला आहे. ब्लूमबर्ग बिलेनियर्स इंडेक्सनुसार रोशनी नादर आता 3.13 लाख कोटी रुपयांच्या संपत्तीसह तिसरी सर्वात श्रीमंत भारतीय बनली आहे. केवळ मुकेश अंबानी आणि गौतम अदानी यांच्याकडे त्यांच्यापेक्षा जास्त संपत्ती आहे. नेक्स्ट आहे, मूडीजच्या मते 2025-26 या आर्थिक वर्षात भारताचा GDP किती असेल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 6.5%. 2025-26 या आर्थिक वर्षात भारताची आर्थिक वाढ 6.5%पेक्षा जास्त असू शकते असा मूडीज रेटिंगचा अंदाज आहे. आर्थिक वर्ष 2025-26मध्ये सरासरी चलनवाढ 4.5%पर्यंत घसरण्याची शक्यता आहे. मूडीज ही अमेरिकन क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे. नेक्स्ट आहे, IPL 2025मध्ये दिल्ली कॅपिटल्सचा कर्णधार कोण बनला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अक्षर पटेल. अक्षर पटेल IPL 2025साठी दिल्ली कॅपिटल्स संघाचा कर्णधार असेल. अक्षर पटेल 2019 पासून दिल्ली कॅपिटल्सचा एक भाग आहे. IPL mega लिलावापूर्वी दिल्ली कॅपिटल्सने अक्षर पटेलला 16.50 कोटी रुपयांना रिटेन केले होते. दिल्ली कॅपिटल्स संघ GMR होल्डिंगच्या मालकीचा आहे. अलीकडेच अजिंक्य रहाणेला कोलकाता नाईट रायडर्सचा कर्णधार बनवण्यात आले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने अर्थसंकल्पातील रुपये चिन्ह तमिळ भाषेत बदलले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तमिळनाडू. तमिळनाडूच्या स्टॅलिन सरकारने राज्याच्या अर्थसंकल्पातून रुपयाचे चिन्ह बदलून तमिळ भाषेत केले आहे. सरकारने 2025-26 या अर्थसंकल्पात रू चिन्हाच्या जागी तमिळ रू चिन्ह लावले आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्यातील हिसार विमानतळाला परवाना मिळाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हरियाणा. मार्च 2025मध्ये हरियाणातील हिसार विमानतळ चालवण्यासाठी भारतीय विमानतळ प्राधिकरणाकडून परवाना मिळाला आहे. हरियाणा सरकार 503 कोटी रुपये खर्चून आधुनिक प्रवासी टर्मिनल बांधत आहे. हिसार विमानतळावरून अयोध्या, जम्मू, जयपूर, दिल्ली आणि अहमदाबादसाठी उड्डाणे सुरू होणार आहेत. नेक्स्ट आहे, आशिया पॅसिफिक प्रदेशातील कोणते विमानतळ सर्वोत्तम ठरले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्ली हे सातव्यांदा आशिया पॅसिफिक प्रदेशातील सर्वोत्कृष्ट विमानतळ म्हणून घोषित करण्यात आले आहे. तसेच विमानतळ सेवा गुणवत्ता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. येथील प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या सेवा आशिया पॅसिफिकमध्ये सर्वोत्तम मानल्या जातात. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळची स्थापना दिल्लीतील पालम या ठिकाणी 2 मे 1986 रोजी झालेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडे सय्यद आबिद अली यांचे निधन झाले आहे, ते कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, क्रिकेटपटू. 12 मार्च 2025 रोजी भारताचे माजी क्रिकेटपटू सय्यद आबिद अली यांचे अमेरिकेत निधन झाले. सय्यदने 34 सामन्यांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले आहे. सय्यद यांचा जन्म 29 सप्टेंबर 1941 रोजी हैदराबाद येथे झाला. त्यांनी प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये 397 विकेट घेतलेले आहेत. नेक्स्ट आहे, मार्च 2025मध्ये भारताने कोणत्या देशाला 50,000 फ्युरोसेमाइड इंजेक्शन एम्प्युल्स दान केले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, श्रीलंका. मार्च 2025मध्ये भारताने श्रीलंकेला फ्युरोसेमाइड इंजेक्शनचे 50,000 ml दान केले आहेत. फ्युरोसेमाइड इंजेक्शन हृदय, मूत्रपिंड, फुफ्फुस किंवा यकृत रोगामुळे होणारी जळजळ कमी करते. नेक्स्ट आहे, 2024मध्ये दुबईमध्ये थेट परकीय गुंतवणुकीचा सर्वात मोठा स्रोत कोण बनला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भारत. 2024मध्ये भारत दुबईमध्ये थेट परकीय गुंतवणुकीचा प्रमुख स्रोत बनला आहे. अमेरिका, फ्रान्स आणि ब्रिटनला मागे टाकलेले आहे. 2024मध्ये दुबईतील एकूण थेट परकीय गुंतवणुकीपैकी 21.5% भारतातून झाली. तर दुबईमध्ये FDIमध्ये अमेरिका दुसऱ्या क्रमांकावरती, तिसरा फ्रान्स, चौथे UK आणि पाचव्या क्रमांकावरती स्वित्झर्लंड हा देश आहे. परदेशात व्यवसाय किंवा कंपनीत केलेल्या गुंतवणुकीला थेट विदेशी गुंतवणूक असे म्हणतात. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्य सरकारने सर्व महापालिकांचे सौर शहरांमध्ये रूपांतर करण्याचा निर्णय घेतला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, उत्तर प्रदेश. मार्च 2025मध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी राज्यातील सर्व महापालिकांचे सौर शहरांमध्ये रूपांतर करण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. उत्तर प्रदेशने 22,000 मेगावॅट स्वच्छ ऊर्जा निर्मितीचे उद्दिष्ट ठेवले आहे. अयोध्या हे 6,000 मेगावॅट अक्षय ऊर्जा निर्माण करणारे राज्यातील पहिले सौर शहर बनलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.